श्रीकांत चंद्रकांत गायकवाड, मी राहायला एन जी मिल चाळीत आहे. मागील दोन महिन्यापासून महानगरपालिकेतील एका भ्रष्टाचारी मक्तेदाराचे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स देऊन टेंडर कसे मिळवणे हे त्या मक्तेदाराचे डॉक्युमेंट्स मी माहिती अधिकारचा अर्ज देऊन त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि आयुक्त साहेबांसमोर खुलासा करून दाखवलं की हे डॉक्युमेंट्स डुप्लिकेट आणि याच मक्तेदाराला हेच कसं काय टेंडर भेटू शकतं आणि टेंडर मॅनेज करून अधिकारी कसे काय देतात ते सर्व मी दाखवून दिलेलं आहे. आयुक्त साहेबांनी कारंजे साहेब यांच्याकडे आदेश देऊन पी एच ई खात्याकडे पत्र पाठवून याची चौकशी करून लवकरात लवकर माझ्याकडे फाईल द्या म्हणून पुटअप करा म्हणून सांगितलं होतं, परंतु गेले दोन महिन्यापासून हे प्रकरण चालू आहे. आयुक्त साहेबांना नुसतं केराची टोपली दाखवते दाखवलं जात आहे, कारण की आयुक्त साहेबांनी त्यांना आदेश दिलेला आहे, पण आयुक्त साहेबांच्या आदेशाचं पालन न करता अधिकारी त्या मक्तेदाराला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. शाब्दीनगर येथील अक्कल होटगी रोड शाब्दीनगर येथील एक ड्रेनेजच्या टेंडरमध्ये तेवीस लाखाचं टेंडर होतं. त्या टेंडरमध्ये सतरा लाख पासष्ट हजाराचा वर्गडन डुप्लिकेट वर्गडन देऊन त्या टेंडरमध्ये तो मक्तेदार पात्र झालाय. आकाश कानाडे, आकाश उत्तम कानाडे या मक्तेदाराचं नाव आहे. त्या मक्तेदारावर आधीच एका प्रकरणामध्ये गोंगडे वस्ती परिसरातील इलेक्ट्रिक टेंडरमध्ये या अंडरग्राउंडिंग केबल घालण्याच्या टेंडरमध्ये पॉवर ऑफ पॅटर्नी होता तो. इनॉग्रेशन कंपनी पुण्याची मक्तेदार आहे, त्या पुण्याचा कंपनी आहे, त्या पुण्याच्या कंपनीच्या याच्यामध्ये पॉवर ऑफ पॅटर्नी आकाश कानाडे यांचे डॉक्युमेंट्स दिलेले आहे. त्या आकाश कानाडेला ब्लॅकलिस्ट करा म्हणून सुद्धा मी आयुक्तांकडे पत्र दिलं आहे, तरीसुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. आयुक्त साहेबांना व कारंजे साहेबांना एकच विनंती करायचं आहे मला की या मक्तेदाराला वाचवण्याचा प्रयत्न का करतात? मक्तेदार असे आहेत, महानगरपालिकेचे टेंडर चालू झाले की गुडघ्याला बाशिंग व मक्तेदार लगेच लग्न करायला तयार असतात गुडघ्याच्या भाषणाच्या विरोधात. आणि महानगरपालिकेतील आपल्या इंद्रभवनाचे एक टेंडर झालेलं आहे फर्निचरचं त्रेचाळीस लाखाचं, त्या टेंडरमध्ये पात्र करण्यासाठी त्यातसुद्धा Akash Kanade power of pattern या इनोग्रेशन यांच्या कंपनीमध्ये त्रेचाळीस लाखाचं टेंडर झालेलं आहे. त्यामध्ये इलेक्ट्रिक टेंडरला जे बॉन्ड लावलेलं आहे तेच बॉन्ड त्रेचाळीस लाखाच्या फर्निचरच्या टेंडरमध्ये दिलं आहे. त्याला पात्र कसं काय करू शकतात? अशाच बाकीच्या चार ठिकाणी जर त्यांनी काळ्या यादीत जाण्यासारखं असेल तर त्याला फर्निचरचं काम कसं काय दिलं? ते फर्निचर सागवानी आहे असं दाखवलं. थर्ड पार्टीसुद्धा अधिकाऱ्यांसोबत हात मिळवणी केलेली आहे. थर्ड पार्टीला कुठलं तुम्ही रिपोर्ट मागाल तसंच रिपोर्ट थर्ड पार्टी देते. अधिकाऱ्यांची हात मिळवणी झालेली आहे थर्ड पार्टीसोबत सुद्धा.